नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला दाखवणार आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून एक तीस पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. खूप सुंदर अशी शेत जमीन, आंबाबाग शेती केलेली जागा आहे आणि कोणतंही डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायचं नाही आहे आपल्याला. आता आपण ॲक्च्युअल प्लॉटमध्ये चाललो आहे. आपल्या प्लॉटपर्यंत डांबरी रोड अवेलेबल आहे आणि आजूबाजूला वस्ती आहे. भरवाडी वस्तीच्या बाजूला असलेली ही शेत जमीन आहे. टोटली ब्याऐंशी गुंठे म्हणजे ऐंशी गुंठे हे आपली दोन एकर प्रॉपर्टी म्हणजे दोन एकर दोन गुंठेची जागा आहे. आजूबाजूला ओढ्या आहेत, पावसाळी वाहणारीसुद्धा ओढ्या आहेत आणि कायमस्वरूपी नदी पण आहे या साईडला. आणि हा समोर दिसतोय हा जो रोड आहे अधिकृत आहे. ग्रामपंचायत जिल्हा परिषदेला नोंद असलेला हा अधिकृत रस्ता आहे. ह्याची नोंद आहे ग्रामपंचायतमध्ये, जिल्हा परिषदमध्ये नोंद आहे. आणि ह्या रस्त्याला टचमध्ये असलेली ही आपली दोन एकरची जागा मी आज तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आणि जे व्हिडिओ हा बघताना नवीन असतील त्यांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट ह्या यूट्यूब चॅनलमार्फत बघता येऊ शकतात आणि त्या जागा पूर्ण विश्वासाने त्या ठिकाणी तुम्ही त्या जागा विकत घेऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर मंडळी, आज आपण या प्लॉटची पूर्ण माहिती या ठिकाणी माहिती घेण्यास सुरुवात करूया. या प्लॉटमध्ये हापूस आंब्याची, रत्नागिरी हापूस आंब्याची तीस ते पस्तीस वयोगटातील झाडं आहेत. जवळजवळ शंभर हापूस आंब्याची झाडं या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि पूर्ण प्लॉट सपाट आणि टेबल आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी वाडी वस्ती आहे, म्हणजे आपल्या प्लॉटच्या शेजारी वाडी वस्ती आहे. तसेच रत्नागिरी कोल्हापूर जो महामार्ग आहे, समृद्धी नागपूर महामार्ग आहे, त्या नागपूर महामार्गापासून फक्त मोजून एक सहा सात किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे, म्हणजे हायवे जवळपास असलेली शेतजमीन आहे. तसेच देवरुख बाजारपेठेपासून कमीत कमी दहा किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही आंबा बागायत शेती केलेला प्लॉट आहे. टेबल टॉप आहे, पूर्ण टेबल लँड आहे आणि पूर्ण मैदानी प्लॉट आणि मातीचा प्लॉट. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कातळ नाही आहे, जांभा दगड नाही आहे, प्युअर लाल मातीची जागा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, सातबाऱ्याला सिंगल टायटल म्हणजे वर्ग एकची जमीन आहे, सातबारा क्लिअर टायटल असलेली जागा आहे. वकील सर्च रिपोर्ट या ठिकाणी तुम्हाला क्लिअर मिळू शकतो. प्लॉटचा जो नकाशा आहे तो पूर्ण असा चौकोनी आहे, वाकडा तिकडा नाही आहे, स्क्वेअर प्लॉट आहे, आयताकृती पण नाही आहे, चौकोनी प्लॉट आहे. तसेच मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हापूस आंबा हा मोठ्या प्रमाणात लागत असतो. काजूची शेती ही मोठ्या प्रमाणात केली जाते. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्हाला एक प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल आणि एक आपली इन्व्हेस्टमेंट म्हणून घे घ्यायची असेल तर नक्कीच आजचा हा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागेला व्हिजिट करा. आणि ह्या कोणतेही फ्री फ्री चार्जेस म्हणजे तुम्हाला कुठलेही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाही आहेत. फ्रीमध्ये तुम्हाला जागा दाखवल्या जातील. माझ्या जेवढ्या पण यूट्यूबमध्ये ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी फ्रीमध्ये दाखवल्या जातील. तर मंडळी, फ्रीमध्ये तुम्ही ही जागा बघू शकता. थोडासा टाईम तुम्हाला या ठिकाणी माझा घ्यावा लागेल. टाईम निश्चित करून तुम्ही या ठिकाणी ही जागा बघू शकता. महत्त्वाचा मुद्दा ही शेतीची शेत शेतजमीन आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे Farmers certificate असणं आवश्यक आहे. म्हणजे अजिबात सातबारा नाही आहे त्यांना फार्मर सर्टिफिकेटची आवश्यकता लागते. तसेच ज्या लोकांकडे सातबारा आहे शेतीचा, वडिलांचा असेल, आई वडिलांचा असेल, तो सातबारा या ठिकाणी तुम्हाला चालू शकतो. म्हणजे भूमिहीन कायद्याअंतर्गत या ठिकाणी जागा घेताना शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. शेतीचा सातबारा नसेल तर तुम्हाला या ठिकाणी पंधरा दिवसामध्ये शेतकरी दाखला कमी बजेटमध्ये या ठिकाणी मी उपलब्ध करून देत असतो. तर नक्कीच मंडळी, या ठिकाणी शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. या ठिकाणी तुम्ही या आंब्या झाडाची फांदी बघताय, पूर्ण अशी कालसर आहे, म्हणजे पूर्ण ग्रोथ झालेली आहे, वाढलेली आहे. आणि पूर्ण आता ह्या म्हणजे येणारा जो सीझन आहे हापूस आंब्याचा, फेब्रुवारीमध्ये, डिसेंबर आणि फेब्रुवारीमध्ये झाडांना मोहर येत असतो. त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी मी जो व्हिडिओ बनवेन तो मोहर आलेला असेल आणि या ठिकाणी आंब्याची कैरी या ठिकाणी तयार होत असते. तर मंडळी, शंभर हापूस आंब्याची झाडं आणि कमीत कमी सत्तर ते ऐंशी पेटी मी या ठिकाणी एक अंदाज दिलेला आहे. शेतीचं जे उत्पन्न असतं हे त्या क्लायमेटवर, हवामानावर अवलंबून असतं. कधी कधी उत्पन्न शंभर पेटी पण मिळू शकते, सत्तर पेटी पण मिळू शकते, ऐंशी पेटी पण मिळू शकते. ते काय अनिश्चित असं स्वरूपाचं उत्पन्न, आर्थिक उत्पन्न या ठिकाणी मिळत असतं. तर मंडळी, या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की तुमचं जे उतरतं वय आहे, पन्नाशी नंतरचं जे उतरतं वय आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जर प्युअर ऑक्सिजन, शुद्ध ऑक्सिजनमध्ये जागा घेऊन ठेवायची आहे आणि भविष्यामध्ये एक म्हातारपण आपल्याला या ठिकाणी फार्म हाऊसमध्ये घालवायचं असेल, शेतघरामध्ये घालवायचं असेल, आपला वातावरणामध्ये शुद्ध क्लायमेटमध्ये आपलं टायमिंग स्पेंड करायचा असेल आणि निसर्गामध्ये असं आपल्याला राहण्याची जर आपल्याला आवड असेल तर त्या लोकांसाठी नक्कीच हा प्लॉट योग्य आहे. अप्रतिम अशी शेतजमीन या ठिकाणी संगमेश्वर तालुक्यामध्ये ही उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, खूप सुंदर जागा आहे आणि निसर्ग सौंदर्य असलेली अप्रतिम सौंदर्य या ठिकाणी तुम्हाला मिळतं आहे. आणि हे कोकणातलं जे सौंदर्य आहे हे कोणी अडवू शकत नाही आहे. एवढं वातावरण जे आहे, आता ह्या श्रावण महिन्यामध्ये हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये पूर्ण वातावरण एकदम चांगलं असतं. आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट, सकाळी उठला तर तुम्हाला या ठिकाणी पक्ष्यांचा चिवचिवाट, किलबिलाट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. तसेच आजूबाजूला वस्ती आहे. आपण जर या ठिकाणी शेतघर बांधलं तर आपल्याला या ठिकाणी काम करण्यासाठी शेत शेतीसाठी मजूर आहेत, ते आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. एक दिवस एक दिवसासाठी तुम्हाला मजूर पाहिजे असेल तर पाचशे रुपये मजुरी या ठिकाणी आकारली जाते. कमीत कमी म्हणजे कमीत कमी पाचशे रुपये एक दिवसाची मजुरी या ठिकाणी मजूर घेत असतात, म्हणजे साफसफाई करायची असेल तर. आणि तुम्हाला केअरटेकर ठेवायचं असेल तर तुम्ही केअरटेकर ठेवू शकता. त्या गावामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी केअरटेकर मिळवून देण्याचं काम मी या ठिकाणी करत असतो. तर मंडळी, अशी ही शेतजमीन पुणे मुंबईपासून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी पाच ते सहा तास या ठिकाणी लागू शकतात तुमच्या कारने या ठिकाणी. तसेच म्हणजे तीनशे सव्वा तीनशे किलोमीटरचं अंतर जे आहे, कोल्हापूरपासून एक ऐंशी नव्वद किलोमीटरचं अंतर आहे. तसेच सांगली सातारापासून येत असेल शंभर सव्वाशेचं अंतर या ठिकाणी, म्हणजे जास्त डिस्टन्सला नाही आहे, म्हणजे तुम्ही एका दिवसात ये जा करू शकता असा हा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. जर मंडळी ही जी माहिती मी देतोय तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच शेत जमिनीची व्हिडिओ आपल्या भरोशाने, आपल्या आपल्या पूर्ण भरोशाने तुम्ही ही जागा या ठिकाणी माझ्याकडून घेऊ शकता. माझ्याकडे एक एकर, दोन एकर, तीन एकर, आठ एकर, नऊ एकर, पन्नास एकर, शंभर एकरचे पण प्लॉट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही त्यासाठी माझ्याशी कॉन्टॅक्ट, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आम्ही क्लिअर टायटल असेल तरच जागा आम्ही ह्या यूट्यूब चॅनलला देत असतो. आमचे वकील या ठिकाणी बसलेले आहेत सगळे सर्च रिपोर्ट काढण्यासाठी, पेपर नोटीस असेल. आणि महत्त्वाचा मुद्दा मला सर्वांना सांगायचा आहे, सगळ्या कस्टमरला एकच सांगायचं आहे की शेतकरी दाखला त्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुम्ही माझ्या या ठिकाणी कॉल करा. तसेच वकील सर्च रिपोर्ट केल्याशिवाय कुठलीही जागा कुठल्याही तालुक्यात, कुठल्याही जिल्ह्यात आणि पूर्ण देशामध्ये कधीच घेऊ नका, कारण वकील सर्च रिपोर्ट घेणं गरजेचं आहे. सर्च रिपोर्ट घ्या, कारण त्यामध्ये कुठे वारस तपास राहिलेले असतील, काय असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी कळत असतात आणि क्लिअर टायटल जागा तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते आणि तुमची कोणतीही फसवणूक या ठिकाणी होणार नाही आहे. तर मंडळी, वकील सर्च रिपोर्ट करा आणि तरच आणि त्यानंतरच जागा घ्या विकत, असा माझा चांगला योग्य सल्ला आहे. आणि मी एकदम स्वच्छ मनाचा माणूस आहे की या ठिकाणी तुम्हाला क्लिअर कट मी विषय सांगत आहे. तर मंडळी, माझा मत पटला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर प्रॉपर्टी जी आहेत त्या बघा आणि त्या विकत घ्या. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you. पुन्हा भेटूया. Thank you.